ठाणे गाव बी बाद झालं.
असं चारत असतो.
बस तुम्ही तुम्हाला तुम्ही चारा, तुम्हाला याचा आशीर्वाद आहे.
तुमच्यासारखे लोक आहे म्हणून टिकून आहे.
मग तुम्ही सांगा, हे नाही केलं तर कोणतं तरी काम करावं लागेल. बरं, त्या बाकी बाकी गायच्या सारखा धंदा नाही, वर्षाचा नाही, पिढीचा धंदा आहे. तिसरी पिढी आहे. आजही गाई अर्धा अर्धा तास मेला आणि बापही मेला आणि मी बी मरतो. कोणी तर आठ दिवसात बरोसते.
एक असा देश जेथे गाई आणि वासराच्या पूजनापासून देशातील सर्वात मोठा सण हा साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे वसुंधरा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या देशी गोवंश संबंधीच्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. ज्या देशातील सगळ्यात मोठा सण हा गाई आणि वासराच्या पूजनापासून चालू होतो, त्याच देशातील आज मोठी बिकट परिस्थिती. भारताची ही पुरातन संस्कृती दिवसेंदिवस लोप पावत चाललेली आहे. खूप कमी लोक देशी गोवंश संवर्धनाच्या कार्यात गंभीरतेने लक्ष देत आहेत. नाहीतर फक्त वसुबारसेच्या दिवशी स्टेटसला सगळेजण गाई आणि वासराचा फोटो ठेवतात आणि त्यातून आपला व्यावसायिक हेतू पूर्ण करून घेतात आणि त्यानंतर त्या गाय आणि वासराचं काय झालं याच्यावर आज कोणाचंही लक्ष नाही आहे. बरेचसे लोक असे आहेत ज्यांचा गाईचा आणि वासराचा दूरदूरपर्यंत संबंध नाही, पण तरी त्यांचा स्टेटसला आपल्याला गाई आणि वासराचा फोटो दिसतो. ज्यांना गाय काय आहे हे सुद्धा समजत नाही, गाय कशाला म्हणतात, त्यांना फक्त दूध पाहिजे असते. गाय आता सर्वांना नकोशी झाली आहे, ही आजची सत्य परिस्थिती आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच की आपल्यालाच आपली संस्कृती टिकवून ठेवण्यात योगदान द्यावे लागेल. सर्वांनी आपल्या क्षमतेनुसार देशी गोवंश संवर्धनासाठी प्रयत्न केले पाहिजे.
पूर्ण हे
हा
असं सत्तर भाऊ.
सत्तर सांड्या नाही का याच्यात?
नाही, सांड्या मेला दादा मागच्या वर्षी.
मग आता नवीन समजा काही
नवीन आता ह्या ह्या याले बनवतो आता, हे वास घेऊन राहिलो.
हां हां. इथून काही वर्षांच्या आधी ज्याकडे जेवढं गोधन तो तेवढा धनी समजला जायचा. दिवाळीच्या काळात गोधनाची पूजा केली जायची, आताही केली जाते, पण ती मात्र एक नावापुरती. भारत सोने की चिडिया था याचं कारण हेच असणार की अशा प्रकारचा समृद्ध गोवंश आपल्याकडे होता, पण काळाच्या ओघात आपण त्याकडे लक्ष न दिल्यामुळे तो आता लोप पावत चाललेला आहे. सध्या जो आपण कळप बघत आहोत तो एक विदर्भातील गवळाऊ गायींचा कळप. या कळपामध्ये एक जातीवंत वळू नसल्यामुळे या व गोवंशाची जी शुद्धता आहे ती दिवसेंदिवस ग खालावत चाललेली आहे.
कुठे गेला स्वर्ण कपिला? फुल नाही आहे स्वर्ण कपिला सर, फुल स्वर्ण कपिला नाही आहे.
हा काऊन?
पाय ना.
काळाची गरज आहे की आपल्याला शेती आणि गोपालन करावेच लागेल.
का हे तर अशीच होती ना? आहे पण.
गोआधारित शेतीकडे वळल्याशिवाय आता मानवजातीला पर्याय नाही. कारण आपण जोपर्यंत ही गोआधारित शेतीकडे वळू नाही त्याचे आपण उद्भ परिणाम बघतच आहोत. शेती, आरोग्य आणि इतर क्षेत्रातही याचे नुकसान आपल्याला आज दिसत आहे. तर प्रत्येक व्यक्तीने आपल्या क्षमतेनुसार गोवंशाच्या प्रचारामध्ये, संवर्धनामध्ये आपला योगदान दिले पाहिजे. तेव्हाच आपल्याला योग्य आरोग्य आणि शेतीमध्ये योग्य लाभ आपल्याला पाहायला मिळेल. नाहीतर हे विष एक दिवस आपला जीव घेतल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच यामागे काही मोठं कारण असणार, तेव्हाच अशा प्रकारच्या प्रथा आपल्या संस्कृतीमध्ये ल- दिलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपापल्या क्षेत्रातील गोपालकांना, गो संवर्धनातील क्षेत्रातील काम करणाऱ्या लोकांना
किती वेळ लागेल मग?
प्रोत्साहन द्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा.
हो, भेटला समजा ना. हो, सांगितलं ना, सांगितलं सांगितलं.
हे धामणी कोणाची येते? तो धामणी.
भुरा ना.
हो हो हो. ते जर्सीशी नाही,
हो, ते गावातला आहे.
काळ्या शिरच आहे ते.
ते गावातला आहे, ते धामणं धरतो आहे.
ते जर्सी सारखीच आहे तुमची.
नाही तर मग तुम्ही सांगा, तर मग मी ठेवतो त्या ठिकाणी, तुम्ही घेऊन ये जा.
जर चांगला गोरा ठेवला.